And that's it.
<laughs> कळलं ना, भरपूर मोठी लिस्ट आहे. तर चला आपण शॉपिंगला नेऊया. USच्या फार्मर मार्केटची आठवण झाली, त्या भीतीत नाही वाटत याला. मी तिला सांगितलं जरा छोटे छोटे घे, पण नाही, प्रत्येकाची सेपरेट सेपरेट बॅग आहे. Shanaya, Shanaya, where is your bag?
You wanna do?
शुभ सकाळ. आणि आजकाल माझी सकाळ होती ती गार्डनमध्ये, कारण शनाला यायचं असतं गार्डनमध्ये. ते बघा मस्तपैकी स्विंग करते, स्विंग. <laughs> तिला सांगितलं झुला, तर बोलते झुला म्हणजे स्विंग, झोपाळा, झुला, झोपाळा आणि स्विंग. तिला कळलं आता हे एकच शब्द आहेत ते. ओके. आणि बघा केवढे मोठमोठे घेते, भीतीत नाही वाटत याला. मी तिला सांगितलं जरा छोटे छोटे घे, पण नाही, मोठे मोठेच घेते. आणि तिला कळलं वाटतं बघा, तरी सुद्धा मोठे मोठेच घेते. आणि आता प्रणेश, PRERNA आणि PRERNA, okay, तर तिघे येत आहेत. आम्ही पुढे आलो. ओके, जरा ब्रेकफास्ट पण करायचा आहे, ब्रेकफास्ट घेऊन पण यायचा आहे. ओके, कारण घरामध्ये आजपासून गडबड आहे. आजपासून एक माणूस आला आहे ॲक्च्युली पप्पांना सांभाळायला. ओके, म्हणजे तो क्लिनिंग वगैरे करणार, नंतर त्यांची एक्सरसाइज करणार, त्यांची मॉलिश करणार, त्यांना वॉक करणार थोडासा, त्यांच्याशिवायचं क्लिनिंग वगैरे पण तोच बघणार आहे. तर होल अँड सोल तोच आहे. आणि एक फिजिओथेरपिस्ट अजूनसुद्धा बघायचा आहे, तर तो फिजिओथेरपिस्ट बघू आपण. तो अजून लॉक नाही केला. अजून एक नंबर आला आहे, आपला मित्र विराज, त्याने दिला आहे, तर त्यांच्याशी पण बोलायचं आहे. ओके, पण आता वडील घरी आल्यावरती एकदम रिलॅक्स वाटायला लागलं आणि आजपासून परत एकदा कामाला आता सुरुवात करायची आहे. पण थोडा फॅमिलीला पण वेळ द्यायचा आहे, कारण PRERNA, Pranesh, Shanaya काय जास्त दिवस नाही आहेत. फ्रायडे नाईटला ते निघतात आणि आज मंगळवार आहे. ओके, तर मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, 4 दिवस आहेत ते इथे. तर थोडा फॅमिलीला टाईम पण स्पेंड करू आपण आणि त्याच्याशिवाय मग आपला कामाला पण आता सुरुवात केलीच पाहिजे. ओके, तर ती पण करूया. पण mumbai मध्ये मस्तच वातावरण आहे आता ना. लिटरल रेस्टॉरंट चालत होता ना, छान थंडी होती आणि थोडं ऊन आलं ना की एकदम भारी वाटलं, भारी म्हणजे ना अंगामध्ये जरा ऊब आली, त्यामुळे ती अजून छान वाटली. ओके, आणि तिकडे आता प्राजक्ता, अंकित आणि ओंकार आहेत तिकडे मेघालयला आणि तिथे सांगतात खूपच थंडी आहे तिकडे. ओके, म्हणजे 4-5 डिग्रीज वगैरे, सुटकेसमधले कपडे वगैरे सगळे थंड पडलेत. पण कधी नव्हे ती आपली mumbai ची थंडी पण मस्तपैकी एन्जॉय करतो आम्ही. सो बघा, हॅलो शनाया आहे इकडे आणि शनाया खेळते आहे मस्तपैकी. बघा का मस्त वातावरण आहे असं. तो शनाया बरोबर खेळून झाला आणि आता आम्ही आलो ते भाजी आणि फळं घ्यायला वगैरे. तर इकडे तुम्हाला माहिती आहे, इकडे आनंदनगरमध्ये आमच्या बाजार लागतो. ओके, जे शेतकरी आहेत तर ते मस्तपैकी फ्रेश फ्रेश फ्रुट्स आणि व्हेजिटेबल्स घेऊन येतात. तर आता ते घेतोय बघा, इकडे मस्तपैकी पेरू आले आहेत, काकडी आहे. ओके, बघा भोपळी मिरची, करेला, वांगी, टोमॅटो, लिंबू, गाजरं बघा काय मस्त आहेत. आणि आवळे बघा, सगळ्या लेडीज आता इकडूनच घेतात. आणि भाजी बघा काय मस्तपैकी फुल ऑन भाजी. आणि इकडे बघा दुधी आहे, दुधी. इकडे वांगी बघा, मोठमोठी वांगी, आलं, भेंडी, हरभरा आणि कंदमुळं, गाजरं तर मस्त झाली आहेत. आणि बीट बघा, टोमॅटो हे बघा, इकडे फ्लॉवर, कोबी, दुधी, मटार, सगळ्या भाज्याच भाज्या.
तर या जरा आता मस्तपैकी shopping करूया. आणि बघा आता शनायासाठी ना मस्त स्ट्रॉबेरी घेतली आहे अर्धा किलो. सो महाबळेश्वरला तर काय जाता आला नाही आहे, त्याच्यामुळे आता इकडची स्ट्रॉबेरी खातो. आता हे महाबळेश्वरची आहे की नाही मला माहिती नाही, कारण आता काल मला कोणीतरी बोललेलं, अमोल आलेला प्रेरणाचा मित्र, तर सांगली साईडला पण भरपूर द्राक्ष होतात, सॉरी स्ट्रॉबेरी नाही, स्ट्रॉबेरी आपली महाबळेश्वरलाच. आणि बाकी अजून प्रेरणाची shopping संपत नाही आहे. सो इथे आलं ते कसं जरा स्वस्त मिळतं आणि फ्रेश असतं, त्याच्यामुळे मग PRERNA आता भाज्यांवरती तुटून पडली आहे, कारण प्रेरणाला व्हेज खाणं जास्त आवडतं, म्हणजे भाज्या वगैरे, त्यामुळे इथे ते भरपूर भाज्या घेते. ऑलरेडी एक पिशवी आहे इकडे माझ्याकडे, त्याच्यामध्ये स्ट्रॉबेरी वगैरे आहे, इकडे गाजरा वगैरे घेतली, सलाडसाठी वगैरे घेईल PRERNA काय काय. हो मस्त आहे ना सगळं. हे USच्या फार्मर मार्केटची आठवण झाली, तिकडे मी बरेच व्हिडिओ बनवलेले फार्मर मार्केटचे, छोट्या छोट्या करून प्रेरणाने बरंच काय काय घेतलेलं आहे. सो आता मी आणि शनाया आणि सगळेजण चाललो आहेत. कुठे चाललो आहे Shanaya?
We're going to like India's Target.
India's Target. Okay, India's Target म्हणजे काय, झुडिओला चाललो आहे <laughs> थोडी shopping करायला. अच्छा काय ते काय जास्त दिवस नाही आहेत. ओके, सो फ्रायडे नाईटला निघत आहेत प्रणेश, शनाया आणि PRERNA. एकदा म्हटलं चला छोटी मोठी तिला काहीतरी घेऊया. ओके, कारण आता एवढी आली आहे ती प्रवास करून. ओके, तर झुडिओला जाऊया. आणि हां, वडिलांसाठी एक माणूस मिळाला आहे. ओके, जसं मी तुम्हाला सांगितलं लास्ट व्हिडिओमध्ये, तर तो आज सकाळपासूनच आला आहे. सो आता ते एक टेन्शन नाही आहे. ओके, सो तो म्हणजे 12 तास ड्युटी असते त्याची आणि त्याच्यामध्ये तो मॉलिश पण करणार आहे. ओके, तर आता जरा जाऊन येतो माझ्या भाचीबरोबर आता झुडिओला. बघूया हिला आता काय काय घ्यायचं आहे. shopping तर हिचीच जास्त असते. प्रणेश काय विचारा साधा आहे. ओके, तो काय जास्त घेत नाही. ओके, त्याला एकदम comfortable clothes लागतं माझ्यासारखे.
I want little bit smaller lipstick.
Yeah, she want small lipstick. Okay, कळलं ना? What else you want?
Also some dress.
Some dress. Okay, आणि
And that's it.
<laughs> कळलं ना, भरपूर मोठी लिस्ट आहे. तर चला आपण शॉपिंगला निघूया झुडिओसाठी. सध्या आपण झुडिओमध्ये आलो आणि shopping चालू आहे. हे बघा, प्रत्येकाची सेपरेट सेपरेट बॅग आहे. Shanaya, Shanaya, where is your bag?
What do you want to do? Bag.
That's her bag. हे बघा, ती प्रणेशची बॅग आहे. PRERNA आणि PRERNA दोन्ही PRERNA आतमध्ये गेल्यात, त्या तिकडे shopping करतात, म्हणजे चेक करतात.
Hello. Shopping time.
Shanaya, what's in your bag? हे बघा ड्रेस बघा आता शनायाचे आतमध्ये
No.
3-4 dress आहेत बॅगेच्या आतमध्ये ठेवले बघा. तरी तिला एक वन टी शर्ट हवा आहे. सगळे PRERNA दोन्ही प्रेरणांचं चेक करून झालं की मग यांचं चेक करूया आपण. सो आज झुडिओमधून आम्ही थोडीफार shopping केली आहे, कारण कसं आहे तुम्हाला माहिती आहे की PRERNA खूप शॉर्ट पिरियडसाठी आली आहे. तिला जवळजवळ फ्रायडेला निघायचं होतं आणि तिला आज पहिल्यांदा झुडिओला घेऊन गेलो प्रणेश आणि शनायाला पण. आम्ही थोडी थोडी shopping केली, कारण कसं आहे की बघा मी पण आज पहिल्यांदा शर्ट घेतला असं. ओके, कारण तुम्ही मला नेहमी टी शर्टमध्येच बघितलं असेल, तसं शर्ट आणि ही आपली नेहमीची अशी ट्राउझर काइंड ऑफ घेतलेली आहे. तर कसा वाटतो हा लुक मला कमेंट करून नक्की सांगा. शर्ट घालू का? मलाच कधी कधी ऑड वाटतं, मला नेहमी टी शर्टची सवय झालेली आहे आणि टी शर्टमध्ये मी नेहमीच कम्फर्टेबल असतो. सो आता हे शर्ट घातलेलं आहे आणि त्याच्याशिवाय आधी ॲक्च्युली प्लॅन नव्हता, पण मे बी नेक्स्ट वीकला मे बी कोकणात यायचा प्लॅन बनवू शकतो, हार्डली 2 डेजसाठी. ओके, आणि इकडे शनाया काहीतरी करतोय. हे बघा, शनाया प्रणीशने काहीतरी पेंट केलं.
आणि इथे सगळं असं वॉटर कलरचे असे पेंट्स इकडे आमचे खाली आहेत.
शो प्रणीश. हां,
आणि वाव,
आणि प्रणीशने काहीतरी, आणि हे काय आहे तुम्ही मला कमेंट करून सांगा.
This is Choso that I'm gonna make, and this is Pikachu.
हां, Pikachu, Mio.
Mew.
Okay, आणि झाडं, आणि कोणी कोणी अशी चित्र काढली आहेत ते कमेंट करून नक्की सांगा. मला असं वाटतं प्रत्येक जणांनी शाळेमध्ये असे डोंगर, डोंगरामध्ये इथे सूर्य, इथे घर आणि ही झाडं आणि ही नदी, हा रस्ता आहे.
रस्ता.
Let's start.
हो, रस्ता.
ओके, नदी फक्त राहिली आहे त्याची. तर हे स्टँडर्ड होतं, हे सगळेजण असे चित्र काढायचे. सो ऑनेस्टली ना माझ्या मनामध्ये पण ना द्विधा मनस्थिती आहे की सध्या ब्लॉग करू की नको करू. ओके, कारण वडील आता तसे बरे आहेत. ओके, जसं तुम्हाला म्हणालो डिस्चार्ज मिळाला आहे, घरी आला आहे. कारण मध्ये 10 दिवस तर मी हार्डली ब्लॉग वगैरे केला, व्हिडिओ बनवला नाही आणि ते त्याच्यातच बिझी होतो आणि काम करायला पण जास्त वेळ मिळाला नव्हता. तो आता ऑफिस आहे, स्टाफ आहे, तर त्याच्यामुळे जे काम आहे ते ऑटोमॅटिकली होत होतं. पण तेवढा फोर्सफुली आणि ज्या लेवलला आता करायचं आहे, ओके, तर त्या लेवलला होत होतं. पण it's time to get back to the work. मला असं वाटतं कुठे ना कुठेतरी ना बघा, काम आणि फॅमिली यांचं बॅलन्स करणं पण आवश्यक आहे. ओके, कारण आपण कामाकडे पण दुर्लक्ष करू शकत नाही, because तुम्हाला माहिती आहे आता माझे आईवडील दोघे पण BMC employee आहेत, so they have their income. But मी आणि PRERNA आता दोघे फुल टायमर बिझनेसमध्ये आहोत, so we have to get back to the work. Okay, आता एक 10-11 दिवसांचा ब्रेक झालेला आहे. सो that is the reason मला असं होतं कुठे ना कुठेतरी मी ब्लॉग करतो आहे. ओके, आणि उद्यापासून व्हिडिओज बनवायचे आहेत. बरेच व्हिडिओच्या आयडियाज माझ्या डोक्यामध्ये आहेत आणि जसं मी तुम्हाला म्हटलं आहे की आता ब्लॉग्स हळूहळू कमी होत जातील आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज वाढत जातील. पण ते कोणत्या प्रकारचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज असणार आहेत ना, ते पण तुम्हाला लवकरच कळेल. पण फक्त आता कसं आहे की आज आहे मंगळवार, ओके, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शुक्रवारी PRERNA, Pranesh, Shanaya रात्रीची फ्लाईट आहे, त्याच्यामुळे आता त्यांच्याकडे पण 3 दिवसच आहेत. तर आता त्याच्यामुळे मी आता ते एवढे 3 दिवस, 3-4 दिवसांसाठी आलेले आहेत, तर त्याच्यामुळे मला प्रणेश आणि शनायाबरोबर पण टाईम स्पेंड करायचा, प्रेरणाबरोबर पण. त्यामुळे त्यांना आता थोडं फिरवून आणलं. कारण कसं असतं की तुम्हाला माहिती आहे, हॉस्पिटलमध्ये माणूस असला की त्याचा घरातलं वातावरण थोडं असं ते हॉस्पिटलसारखंच होऊन जातं ना, कुठे ना कुठे त्यांना असं ना एक ब्रेक होतो, असं बाहेर पडलो आज. आणि तसं आता वडील ओके आहेत आणि तो माणूस पण आम्ही ठेवला आहे, तर तो पण 12 तासांसाठी येतो. एक सकाळी 7:30 8ला येतो आणि तो संध्याकाळी जातो आणि त्याच्यात तो मॉलिश पण करणार. आता फक्त मला फिजिओथेरपिस्ट आहे ना, तर तो फाइंड आउट करायचा आहे. आता वडील तर म्हणतात अरे काय करत नाही, तो मालिश वगैरे करतो, मालिश इम्पॉर्टंट आहे. पण मला तर वाटतं की फिजिओथेरपिस्ट करूया. ओके, तुम्हाला काय वाटतं, करू की नको करू, मला कमेंट करून नक्की सांगा. आणि म्हणजे माझी इच्छा आहे की त्यांनी लवकर लवकर इम्प्रूव्ह आणि ॲटलिस्ट म्हणजे ते घरातल्या घरात ते जरी चालायला लागले ना तरी खूप वेल अँड गुड होईल. ओके, कारण त्यांचं मन आहे ना कुठे ना कुठे बघा, त्यांचं बालपण गेलं आहे ते गावाला, त्यामुळे त्यांचं मन हे गावाला जास्त रमतं. ओके, तर त्यांनी आत्ता पण फेब्रुवारीमध्ये तिकीट काढलेली होती गावाला जायची, कारण तुम्हाला माहिती आहे काय आहे ते आंगणेवाडीची जत्रा आहे आणि कुणकेश्वरची जत्रा पण आहे, तर त्या दोघांचं सुवर्णमध्य त्यांना साधायचा होता. मला वाटतं तरी सध्या तरी त्यांना आंगणेवाडी आणि कुणकेश्वरच्या जत्रेला जाता येईल, त्यांना अजून सांगितलं नाही आम्ही, पण अजूनसुद्धा थोडं मला रिस्की वाटतं, तर त्याच्यामुळे मी रिस्क घेणार नाही. Okay, so मे बी अजून 2 महिने तरी त्यांना घरीच ठेवेन. ओके, फेब्रुवारी, मार्च आणि त्यांनी लवकरात लवकर इम्प्रूव्ह झालं ना. आता कसं असतं की आमच्या मे महिन्यामध्ये कुळाचे प्रोग्राम असतात, तर कुळाच्या प्रोग्रामला जरी मी हळूहळू ब्रेक घेऊन जरी त्यांना गावाला घेऊन गेलो आणि मग महिनाभर ते गावाला वगैरे राहिले ना, तर अजून फ्रेश होतील. ओके, तर 2 महिन्यात मला असं वाटतं त्यांनी बराबर इम्प्रूव्ह व्हावं म्हणजे काय, फक्त चालावं लागावं. ते उभे राहतात आता आणि असं बेबी स्टेप्स घेतात. ओके, पण थोडं चालायला लागले की मग then it will be fine. Okay, मग गावाला घेऊन जाऊ शकतो त्यांना. ओके, कारण नाहीतर ते कंटाळणार इकडे राहून mumbai मध्ये. तर बघू कसं काय जमता येते. पण तुम्हाला लवकरच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघायला मिळणार आहेत. व्लॉग्स पण बघायला मिळतील. जर काही इम्पॉर्टंट असेल तर शेअर करेन. पण थोडे दिवस मे बी व्लॉग चालू राहतील. आता जर एव्हा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओचा माझ्याकडे एक बँक क्रिएट होईल किंवा व्हिडिओज येत जातील तेव्हा तेव्हा मी तुम्हाला नक्की सांगेन त्याच्याबद्दल. पण आता या व्हिडिओमध्ये मी तेच सांगतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.